मुसळधार पाऊस, ठिकठिकाणी साचलेलं पाणी, तुंबलेले रस्ते आणि त्यामुळे झालेली वाहतूक कोंडी. महाराष्ट्राची राजधानी मुंबईतलं मंगळवारचं हे चित्र. सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे सोमवारी आणि मंगळवारी मुंबईकरांना मोठा त्रास सहन करावा लागला. काही ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यानं लोकल सेवा विस्कळीत झाली. त्यामुळं मुंबईतल्या तिन्ही मार्गांवरच्या लोकल या संथगतीनं चालत होत्या. पण मंगळवारी संध्याकाळी मुंबईत मोनोरेलनं प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांना मात्र एक भयंकर अनुभव आला. संत गाडगे महाराज चौक ते चेंबूर या दरम्यान धावणारी Monorail अचानक बंद पडली. त्यामुळं 500पेक्षा जास्त प्रवासी तब्बल 2 तास मोनोरेलमध्ये अडकून पडले. काही प्रवाशांचा श्वास गुदमरायला सुद्धा लागला होता. अखेर त्यांना बाहेर काढण्यासाठी अग्निशमन दलाला बोलावण्यात आलं. त्यानंतर मोनोरेलमधून 582 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. पण सुटकेनंतर मोनोरेलच्या प्रवाशांनी या सगळ्या घटनेचा थरार सांगितला. मोनोरेलचा प्रवास हा आपल्या जीवावर बेतला असता अशी भावना प्रवाशांनी व्यक्त केली. मंगळवारी मोनोरेलच्या प्रवाशांसोबत नक्की काय झालं, Monorail कशी अडकली आणि प्रवाशांना रेस्क्यू कसं करण्यात आलं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Chembur ते संत गाडगे महाराज चौक अशा 20 किलोमीटर अंतरादरम्यान Monorail धावते. मंगळवारी संध्याकाळी संत गाडगे महाराज चौक इथून चेंबूरकडे जाण्यासाठी ही Monorail निघाली. संध्याकाळी 6:30च्या दरम्यान मोनोरेलनं भक्ती पार्क स्टेशन क्रॉस केलं आणि ती म्हैसूर कॉलनी स्टेशनकडे जात होती. पण साधारण 6:40 स्टेशनच्या आधी असलेल्या एका शार्प टर्नवर Monorail अचानक एका बाजूला कलंडली आणि बंद पडली. यामुळं मोनोरेलचे प्रवासी चांगलेच घाबरले. या मोनोरेलमधून तब्बल 582 प्रवासी प्रवास करत होते. ह्यामध्ये पुरुषांसोबतच महिला, वृद्ध व्यक्ती आणि लहान मुलांचाही समावेश होता. गाडी अचानक कलंडल्यामुळं मोनोरेलमधल्या प्रवाशांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. दरम्यान मोनोरेलमधला वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला होता. काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असेल, थोड्या वेळात गाडी सुरू होईल असं आधी प्रवाशांना वाटलं. पण 15 ते 20 मिनिटं झाली तरी गाडी जागची हलत नव्हती. त्यामुळे काही प्रवाशांनी आधी Monorail प्रशासनाच्या हेल्पलाईन नंबरवर फोन केला. तेव्हा तांत्रिक बिघाड झालाय, आम्ही रेलच्या कॅप्टनसोबत संपर्कात आहोत, थोड्याच वेळात गाडी सुरू होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पण अर्धा पाऊण तास झाला तरी गाडी आहे त्याच ठिकाणी उभी होती. यामुळं प्रवासी जास्तच घाबरले. वीज पुरवठा बंद झाल्यामुळं गाडीतले AC बंद झाले होते. मोनोरेलच्या खिडक्या ऑटोमॅटिक डोअर बंद होते, त्यामुळं व्हेंटिलेशनसाठी जागाच उरली नव्हती. अशा परिस्थितीतच तब्बल 1 तास निघून गेला. दरम्यान या मोनोरेलच्या मागे दुसरी एक Monorail सुद्धा येऊन उभी राहिली होती. या मोनोरेलमध्ये सुद्धा काही प्रवासी होते. मुख्य म्हणजे मोनोरेलला लोकल किंवा मेट्रोप्रमाणे ट्रॅक नसल्यामुळं बाजूनं प्रवाशांना मदत करणं किंवा त्यांना बाहेर काढणंही शक्य नव्हतं. प्रवासी ना खाली उतरू शकत होते ना चालत जाऊन स्टेशनपर्यंत पोहोचू शकत होते. दरम्यान मागं उभ्या असलेल्या मोनोरेलनं बंद पडलेल्या रेलला पुढे ढकलून टो करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
पण गाडी प्रवाशांनी खचाखच भरलेली असल्यामुळं तिला पुढं ढकलणं शक्य होत नव्हतं. त्यानंतर दुसरी Monorail पुन्हा माघारी वळवण्यात आली. काही प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या दरम्यान प्रवासी मोनोरेलच्या हेल्पलाईन नंबरवर सातत्यानं फोन करत होते, पण प्रशासनाकडून ही सेवा बंद करण्यात आली होती. त्यामुळं प्रवासी आणखीनच घाबरले. दरम्यान तासभर बंद गाडीत लोकांच्या गर्दीत अडकल्यामुळं काही प्रवाशांना त्रास व्हायला सुरुवात झाली. काहींचे श्वास गुदमरायला लागले, तर काही जण चक्कर येऊन खाली पडले. तेव्हा इतर प्रवाशांनी पाणी आणि खायला देऊन त्यांची मदत केली. मोनोरेलमधल्या महिला प्रवासी भीतीनं रडायला लागल्या होत्या. सगळे प्रवासी घामानं ओलेचिंब झाले होते. श्वास घ्यायलाही जागा नसल्यानं प्रवासी चांगलेच पॅनिक झाले. इतका वेळ जीव मुठीत धरून बसलेल्या प्रवाशांनी मोनोरेलच्या खिडक्यांवर जोरजोरात बुक्के मारून काच तोडायला सुरुवात केली. दरम्यान प्रवाशाकडून ह्या घटनेची माहिती पोलीस कंट्रोल रूमला देण्यात आली. त्यानंतर पोलीस प्रशासन, MMRDA आणि महापालिकेचं पथक घटनास्थळी पोहोचलं. प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी फायर ब्रिगेडला तातडीनं बोलवण्यात आलं. त्यानंतर फायर ब्रिगेडकडून 2 क्रेन लावून प्रवाशांचं Rescue Operation सुरू करण्यात आलं. गाडी एका बाजूला कलडल्यामुळं रेस्क्यू करण्यात सुद्धा अडचणी येत होत्या. त्यात बाहेर पडण्यासाठी प्रवाशांचा लोड फायर ब्रिगेडच्या क्रेनकडे असलेल्या दरवाजाकडे वाढला. त्यामुळं गाडी आणखीनच कलडण्याची भीती होती. मोनोरेलमध्ये प्रवाशांनी शूट केलेल्या काही व्हिडिओमधून प्रवाशांना मागं होण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आल्याचं पाहायला मिळत होतं. याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा अडकलेल्या प्रवाशांशी फोनवरून संवाद साधला. तुम्ही अजिबात घाबरू नका, एकमेकांना धीर द्या, तुम्हाला सोडवण्यासाठी यंत्रणा पोहोचली आहे असं सांगत शिंदेंनी प्रवाशांना धीर दिला. अखेर अर्ध्या तासानं फायर ब्रिगेडनं मोनोरेलचा दरवाजा तोडला आणि त्यातून एक एक करत 582 प्रवाशांची सुटका करण्यात आली. तब्बल 2 तासांनी हे Rescue Operation पार पडलं. यानंतर ज्यांची प्रकृती बिघडली होती त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. बाहेर आलेल्या प्रवाशांकडून माध्यमांना प्रतिक्रिया देण्यात आल्या. आपला जीव वाचल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता, पण आपल्यासोबत घडलेला प्रसंग जीवघेणा होता याची भीतीही त्यांच्या डोळ्यात स्पष्टपणे दिसत होती. काही प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार Monorail आधीच अर्धा ते पाऊण तास उशिरानं चालत होती. त्यानंतर ती हळूहळू एक एक स्टेशन करत पुढे जात होती. मोनोरेलचा कॅप्टन गाडीतले AC सारखे बंद करत होता. फक्त स्टेशन आल्यावर दरवाजे उघडतानाच AC on केला जायचा. गाडी सुरू झाल्यावर पुन्हा AC बंद व्हायचे. मोनोरेलमध्ये लोकल ट्रेनसारखी गर्दी झाली होती असं प्रवाशांनी सांगितलं. तर काही प्रवाशांनी Monorail आणि MMRDA प्रशासनाबद्दल संताप व्यक्त केला. मोनोरेलला प्रवास करणं खरंच धोकादायक झालंय. एरवी गर्दी नसताना सुद्धा अनेकदा Monorail बंद पडते. आज तर ती एका बाजूला कलंडली. आमचे श्वास गुदमरले. अजून थोडासा जरी उशीर झाला असता तर आमच्या जीवावर बेतलं असतं असं प्रवाशांनी सांगितलं.
आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी MMRDAकडं किंवा Monorail प्रशासनाकडं कोणतीही यंत्रणा नाही असा संतापही प्रवाशांनी व्यक्त केला. दरम्यान फायर ब्रिगेडच्या जवानांना सुद्धा मोनोरेलचा दरवाजा उघडण्यात अर्धा तास लागल्याचं प्रवाशांनी सांगितलं. पण आपल्याला प्रवाशांच्या जीवाशी कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती असं फायर ब्रिगेडच्या जवानांचं म्हणणं होतं. या सगळ्यानंतर आता Monorail बंद का पडली याबाबत चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आले. पण Monorail अचानक बंद कशी पडली याचं प्राथमिक कारणही आता समोर आलंय. मंगळवारी संध्याकाळी ऑफिसेस सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी लोकांची लगबग सुरू झाली, पण मुसळधार पावसामुळे मुंबईतली लोकल सेवा प्रभावित झाली होती. त्यामुळं सेंट्रल आणि हार्बर रेल्वेवरच्या गाड्या बंद झाल्यामुळं दादर लोअर परेलहून पनवेल वाशीच्या दिशेनं जाणाऱ्या प्रवाशांची मोठी कोंडी झाली. हे प्रवासी कुर्ल्यापर्यंत लोकलनं प्रवास करून तिथून हार्बर लाईनवरून पनवेल वाशीकडे जातात. पण ही सेवा बंद पडल्यामुळं प्रवाशांनी मोनोरेलचा पर्याय निवडायचं ठरवलं. लोअर परेलवरून थेट चेंबूर गाठून तिथून पुढे जाण्याचा पर्याय या प्रवाशांनी निवडला. तर चेंबूर गोवंडीकडे जाणारे प्रवासी सुद्धा मोनोरेलनं जात होते. यामुळेच एरवी तुरळक गर्दी असलेल्या मोनोरेलमध्ये मंगळवारी संध्याकाळी अचानक गर्दी वाढली. त्यामुळं Monorail Overload झाली. प्राथमिक माहितीनुसार मोनोरेलची क्षमता ही 104 टन वजन वाहून नेण्याची आहे. पण मंगळवारी संध्याकाळी या मोनोरेलमध्ये 109 टन वजन झालं होतं. त्यामुळं क्षमतेपेक्षा 5 टन जास्त वजनाचा भार गाडीवर होता. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी गाडीत असल्यामुळं मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाला. आता ओव्हरहेड वायर नसल्यामुळं Monorail चालण्यासाठी पॉवर रेल आणि करंट कलेक्टर या सिस्टीम काम करतात. Monorail ट्रॅकला पॉवर रेल कंडक्टर बसवलेले असतात. तर गाडीला जोडण्यात आलेल्या करंट कलेक्टरचा या पॉवर रेल कंडक्टरशी संपर्क झाला की मोनोरेलला वीज पुरवठा होऊन ती धावते. पण मोनोरेलमधला लोड वाढल्यामुळं घर्षण जास्त होऊन पॉवर रेल आणि करंट कलेक्टरचा संपर्क तुटला आणि मोनोरेलचा वीज पुरवठा खंडित होऊन ती बंद पडल्याची प्राथमिक माहिती आता समोर येते. याबाबत MMRDA कडून करण्यात येणाऱ्या तपासात खरं कारण स्पष्ट होणार आहे. पण मुंबईच्या मोनोरेलचा प्रवास हा दिवसेंदिवस धोकादायक होत चालल्याचं सांगितलं जातं. किरकोळ प्रवासी संख्या असताना सुद्धा सातत्यानं Monorail बंद पडण्यासारख्या घटना घडत असतात. याआधी तर मोनोरेलला आग लागून ती जळून खाक झाल्याची घटना सुद्धा घडली होती. भारतातला पहिला आणि एकमेव मोनो प्रकल्प म्हणून मुंबई Monorail प्रकल्पाकडे बघितलं जातं. पण हा प्रकल्प सगळ्यात अयशस्वी ठरल्याचीही तक्रार होते. खासगी कंपनीकडून MMRDAकडे मोनोरेलचं व्यवस्थापन आलं असताना सुद्धा मोनोरेलमध्ये सुधारणा होताना दिसत नाही. त्यामुळे सरकार पोसत असलेला मोनोरेलचा हा पांढरा हत्ती आता जीवघेणा होत असल्याची टीका मंगळवारी घडलेल्या घटनानंतर केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मोनोरेलच्या या अवस्थेला जबाबदार कोण? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.